हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि मी देवीची उत्तरपूजा पण केली आणि रुद्र पण गेला स्कूलमध्ये. तर जो काही प्रसाद आणि जे तांदूळ असतात ना ते कलशाच्या खाली ठेवतो, तर ते शक्यतो पाण्यात सोडायचे असतात, पण पाण्यात आता समुद्राला जावं लागेल आणि कुठे सोडायचे, म्हणून मी म्हटलं चला टेरेसवरती पक्ष्यांना टाकू, कारण टेरेसवरती आमच्या खूप सारे पक्षी असतात, कबुतराचा तर नुसता थवाच असतो आणि त्यामुळे मग म्हटलं चला पक्ष्यांना टाकावेत म्हणून मी आली. तर आता मी पक्ष्यांना हे तांदूळ टाकणार आहे. येतील कधी माहीत नाही, सगळे इथं झाडातनीच असतात.
तर अक्षरशः मी किती महिन्यातून आली टेरेसवर ना, माझं मला पण माहीत नाही. मी लास्ट टाईम कधी आली होती तेच मला आठवत नव्हतं. आज खूप दिवसातून टेरेसवर आलो. दिवाळीनंतर गावाकडून आलो का नाही, त्याच्यानंतर तर गेलीच नाही टेरेसवर, आणि त्याच्या आधीसुद्धा गेली असेल असं वाटत नाही, कारण इतकं बिझी झालं आहे कामामध्ये इतकं. म्हणजे ना पहिलं ज्यावेळी मी इथे राहायला यायची ना, आली होती ना तेव्हा पहिलं, त्यावेळेस मी रोज डेली रुद्रला घेऊन टेरेसवरती खेळायला जायची, मस्त तो खेळायचा. पण आता नाही जमत, आता कामामध्ये खूप थकून जायला होतं. तर बघा हा आहे दमनचा लुक, आणि जे पलीकडचा रोड दिसतो ना तिथं एअरपोर्ट आहे ते पलीकडे, आणि बघा सिग्नल आहे तो रेडवाला.
तर टाकले आता तांदूळ, आता जाते घरी खाली, कारण ऊन एवढं नाही बरं का, मस्त वाटते उन्हात उभं राहायला, सकाळ सकाळचं थंडी आहे ना त्यामुळे. आणि मी तर सकाळचं माझी पहिली कामं आटोपते, स्वतःचं काय सुद्धा करत नाही. तसं तर मी दिवसभरात स्वतःचं काय करत नाही. <laughs> चला आता मी खाली जाते. तर बघा आता सगळं काम आवरलं, आता जायचं आहे, कारण आज म्हटलं थोडं नॉनव्हेजचा बेत करावा, कारण खूप आता महिना झालं काहीच खाल्लं नव्हतं आणि मी कट्टर नॉनव्हेज आहे, पण मला पूर्ण महिना ना नॉनव्हेजची आठवण पण आली नव्हती यावेळी, खरं सांगते. पण आज म्हटलं, आणि रविवारी करायचं तर रविवारी भोगी आहे, त्यामुळे रवि रविवारी तर भोगीचा बेत असेल, त्यामुळे म्हटलं मग आजच करून घ्यावं, पुन्हा एक आठवडाभर पुन्हा जमणार नाही तर आठवडाभर लांबेल. तर त्याच्या आधी माझे दोन पार्सल आले, ते म्हटलं आधी ओपन करून तुम्हाला दाखवावे. तर ह्याच्यामध्ये वॉच आहे, मी रात्री ओपन केलं होतं, रात्री लेट झालं पूजेच्या नंतर. तर बघू शकता की असं याच्यामध्ये वॉच आहे बघा. तर हे खूप छान आहे, खूप मस्त आहे, पण त्याची साईज इतकी स्मॉल आहे ना, मी एवढं छोटं मला नकोच आहे. जर आपण भिंतीवर लावलं तर त्याला डोळे लावून लावून बघावं लागेल, इतकं छोटं हे वॉच आहे बघू शकता. जसं थोडंसं मोठं पाहिजे म्हणून मी रात्रीच रिफंड केलं आहे. आता तो माणूस न्यायला पण येणार आहे, पण याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. महत्त्वाचं म्हणजे माझे गणपती बाप्पा आहेत, मला खूप आवडतं आणि माझी खूप श्रद्धा आहे खरं तर गणपती बाप्पांवरती, त्यामुळे मग मी हे गणपती बाप्पांचंच घेतलं आहे. मी बघू आता मी रिफंड केलं आहे, मोठं काहीतरी मोठं घ्यावं असं मला वाटतंय. तर म्हणून मी हे रिटर्न केलं. पण मला तरी पण तुम्हाला दाखवायचं होतं की कसं आहे, दाखवायचं होतं. आणि याचं पॅकिंग ना खूप छान पॅक करून देतात बरं का ते, खूप मस्त पॅकिंग राहतं. डॅमेज वस्तू व्हायची अजिबात म्हणजे शक्यता नसते. सगळ्या वस्तू एकदम व्यवस्थित जशाच्या तशा ते पॅक करून देतात. तर आता मी हे व्यवस्थित ठेवून देते, नाही तर व्हायचं खराब माझ्याकडून. छान आहे तसं तर. आणि पण माझ्या मी जरा थोडंसं मला असं वाटतंय की छोटं आहे ना, छोटं आहे ना, म्हणून मग हे रिटर्न रिटर्न करून टाकते आता आणि दुसरं थोडं मोठं मागवते. तसं तर गरज लागत नाही आहे वॉचची, पण आता झालं असं मशीनवरती बसलं ना, मोबाईल लांब असला की मग लक्ष जातं भिंतीकडे आणि वाटतं किती वाजलेत, आणि सारखं विचारावं लागतं ह्यांना मला की किती वाजलेत, आणि सांगणार तर धड कधीच नाही, नुसतं सारखं विचारायचं. म्हणून मला गरज आहे, नाहीतर आपल्या हातात सदैव मोबाईल असतो, काही गरज नाही आहे खरं तर घड्याळाची. पण आता मला खूप गर वाटतं आणि कस्टमर पण आले ना बघतात, विचारतात काजल किती वाजले, मग मला मोबाईलमध्ये बघून त्यांना सांगावं लागतं. त्यापेक्षा घरात घड्याळ असेल तर कसं. आणि वास्तुशास्त्रात म्हणजे पण असा नियम आहे बरं का, घरा घड्याळ घरात असावं, चांगलं असतं. तर आता माझी महत्त्वाची गोष्ट जी की संक्रांतीसाठी आता मी साडी तर घेतली, पण म्हटलं ज्वेलरी, तर ज्वेलरीचं असं काय नव्हतं, माझं चाललं होतं जे काही माझ्याकडे अवेलेबल आहे त्यातलंच काहीतरी घालायचं. पण माझी मैत्रीण म्हणली नको, संक्रांत आहे ना, आपण कधीच काय घेत नाही, तर चल काहीतरी वेगळं घेऊया. म्हणून मग आम्ही दोघींनी दोघींसाठी दोन सेट मागवले, दोन क्वांटिटी मी मागवले होत्या दोनची. तर मी माझं माझं ओपन करून दाखवतं दाखवते, कारण तिचं पण सेमच असेल, याच्यामध्ये आहे तिचं. दोन क्वांटिटी आम्ही घेतली होती. तर मी रात्री बघितलंच नाही, मला वेळच नाही भेटला बघायला. <laughs> तसंच होतं, फक्त रुद्रानं फक्त कवरवरचा काढलाय. तर मला सगळ्यात जास्त ह्याच्यात आवडलेलं काय होतं माहिती आहे का, ही नोज रिंग. अशी अशी जी पिन आहे ना ती मी ह्याच्या आधी कधी वापरलीच नव्हती, म्हणून मला हे घ्यायची होती. सगळे लय जणांच्या मी नाकावर अशी पिन बघितली, पण मला ही घ्यायचीच होती आज. तर मी इकडच्या नाकात लावून बघते कशी दिसते. आणि महत्त्वाचं प्रेसचं आहे बरं का, प्रेसच्या वस्तू खरंच चांगल्या आहेत, ती नाक टोचायची फेकायची त्याची गरजच नाही. अशी दिसेल नाकापेक्षा जास्त मोठी दिसते का? <laughs> पण ही साडी घातली ना खूप छान दिसेल, बघू शकता किती भारी दिसते ना, मला खूप आवडली. आणि फोटो बघूनच मी घेतली. अजून भरपूर सेट होते, पण काहींवर नती होत नत्या नत्या असतात ना त्या होत्या. माझ्याकडे नथा बिथा आहेत, पण मला हे घालायचं होतं वेगळं काहीतरी, कारण किती दिवस तेच तेच गरिबासारखं <laughs> स्वतः आपण तर कधी मोठं व्हायचं. आणि ह्याच्यावरती हे असं कानातलं आहे, दिसत का नाही आहे बरं? हे असं कानातलं आहे, हां असं कानातलं आहे. आणि नंतर पूर्ण सेट आहे, काहीच दुसरं घालायची गरज नाही. कानातलं, गळ्यातलं, वरचं खालचं सगळे वरचं.
मी पूर्ण सेटच घालते, बघू तरी कसं दिसतंय, नाहीतर ते रिटर्न कराय बरं. पण खूप छान आहे आणि याला रिव्ह्यूज पण खूप मस्त होता म्हणून घेतलं, कारण इच्छा असते किती दिवस आपण गरिबासारखं, हेच दिवस आहेत, पुन्हा म्हातारा झाल्यावर कुठं कुणाला दाखवायचं. तर याची क्वालिटी खरंच खूप चांगली क्वालिटी आहे. दुकानात जर आपण हे घ्यायला गेलो ना पाचशेच्या खाली आपल्याला सेट भेटत नाही हा, त्या मानाने हा खूप जास्त छान पट बसलाय. तर हा असा सेट आहे. तसं तरी ट्रेंडिंगला वगैरे नाही आहे, खूप दिवस झालं जुनी आहे, पण मी हे नव्हतं घेतलं कधीच मोत्याची ज्वेलरी, म्हणून म्हटलं यावेळी मोत्याचीच घ्यायची. आणि ट्रेंडिंगला पण आता असं काय नाही, ती एक ठुशीचा आहे प्रकार, तो फक्त ते ट्रेंडिंगला आहे, पण ठुशी घेऊन काय नुसतं वरच खाली असं काही येत नाही, दुसरं घ्यावं लागतं काहीतरी. मग मला हा सेट हवा होता आणि महत्त्वाचं मला ती रोज नोज रिंग पाहिजे होती, मला ती फार आवडते. तर खूप छान क्वालिटी आहे, कुठं डॅमेज इमेज नाही आहे, खूप मस्त क्वालिटी आहे आणि दिसायला पण खूप छान आहे आणि सगळं मॅचिंग मॅचिंग. संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला दिसेलच मी पूर्ण सेट घालेल त्यावेळी. तर हा खरंच खूप छान आहे बरं का हा सेट. तुम्हाला घ्यायचा असेल ना तर मला मी परवा रात्री आम्ही दोघींनी ऑर्डर केलं आणि काल सकाळी मला आले, म्हणजे साधारणतः चोवीस ते पंचवीस तासामध्ये मला हे पार्सल घरी पोचलेलं आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मी लिंक सोडते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही नक्कीच घेऊ शकता. पण आता येईल का नाही, नाही येऊ शकत आता, कारण की आता संक्रांत आली, दोनच दिवस संक्रांत राहिले, दोन दिवसात नाही येणार. येऊ शकतं, तुमच्या ॲड्रेसवरती डिपेंड आहे, कारण की आपला ॲड्रेसचं कसं असतं की कुठे आहे, चांग व्यवस्थित ॲड्रेस असेल तर पटकन येऊन जातं. माझ्या तरी म्हणजे आता तो त्या पाठच झाला ॲड्रेस, अगदी एका दिवसात माझं पार्सल येतं मागवलं की, मला दुकानात जायची गरजच नाही, एका दिवसामध्ये येतं. ह्याच्या जे दोरे आहेत ना त्या पण खूप छान आहे, रुतत बितत नाही आहे काय नाही, खूप मस्त आहे. आणि मी जे रिव्ह्यूज बघितला ना त्याच्यामध्ये तर मराठी मुलींनी सगळ्यात जास्त हे परचेस केलं आहे, सगळ्यात जास्त मराठी मुलींनी केलं आहे महाराष्ट्रातून. आणि छान छान कमेंट्स पण केल्यात, फोटो पण टाकले. तर हा आहे पूर्ण सेट, कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला हा सेट माझा कसा वाटला ते. मी लिंक तर देणार आहे, तुम्ही घेऊन येईल, तुम्हाला सांगता येत नाही, ज्याच्या त्याच्या ॲड्रेसवरती असं दोन दिवसात पण येऊ शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर हा होता असा सेट. तर कितीला भेटला आहे हा? मला भेटलेला आहे दोनशे अठ्ठावीस का काही नाही, दोनशे अठ्ठावन्नला, म्हणजे दोन्ही सेट आम्हाला पाचशे सव्वीस का एकवीस रुपयाला, अठ्ठावीस समथिंग काहीतरी पडलेले आहेत, पाचशेच्या वर आहेत पण, म्हणजे अडीचशे अडीचशेच्या वर तुम्हाला ह्याचं एक सेट भेटतो, पण सेटमध्ये पूर्ण आहे, याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळं छान आहे. मी तर घातल्यावर तुम्हाला दिसणारच आहे. <laughs>
तर बघा, मी सगळ्यात आधी मटण धुवून घेतलं. मी कधीही नेहमी धुवून घेते मटण आणि नंतर त्याच्यामध्ये हळद मीठ लावून ठेवते बाजूला. त्याच्यानंतर कुकरमध्ये तेल टाकलं आणि लसूण टाकला बारीक चेचलेला. तर मी नेहमी कुकरमध्ये करते, नेहमी कधीच मी वायफट असा गॅस वापरत नाही आणि आमचं खूप छान लागतं मटण. तर आम्हाला म्हणजे कारभाऱ्याला सुद्धा कधीही माझ्या स्वयंपाकाला सतत नावं ठेवणार, त्यांना मटण आवडतं माझं, म्हणजे चांगलं लागतं. तसं मटणाचं कालवणात कसं मांदा वगैरे असतं त्यामुळे चांगलं लागतं. तर त्याच्यानंतर मी मटण टाकलं, छान थोडंसं फ्राय केलं, हलवलं म्हणजे, आणि वाफ काढली आणि मग गरम पाणी घातलं आणि पाच सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत इथं माझं मसाल्यासाठी बघा, ग्रेव्हीसाठी मी कांदा आणि टोमॅटो मिक्स बारीक करून आणि खोबरं पण त्याच्यातच टाकलं होतं. आणि नंतर त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकलं, नंतर बारीक चिरलेला कांदा आणि आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतली होती ना ती टाकली. तर बारीक चिरलेला कांदा सहजासहजी टाकायचा नसतो, पण कारभाराचं लय असतं की बारीक चिरलेला कांदा टाक, मला आवडतो वगैरे वगैरे वगैरे. तर मी नंतर आलं लसूण पेस्ट टाकली, कारण आलं टाकलं ना बारीक करून त्याची जी केसा केसासारखं लांब लांब निघतं आणि मग मला ते नाही आवडत आहे, म्हणून मग मी आलं लसूण पेस्टच टाकली डायरेक्ट. आणि त्याच्यानंतर मसाले टाकले, जसं की आपलं लाल तिखट, गरम मसाला, हे मसाले टाकले घरातले. आणि शेवटी एव्हरेस्टचा मटन मसाला टाकला मी आणि सगळं छान परतून घ्यायचं. तर एवढं मसाले टाकायची खरंच गरज नसते बरं का, अगदी थोड्या मसाल्यामध्ये पण खूप छान होतं. तर त्याच्यानंतर मी जे काही कुकरला मटण शिजवून घेतलं होतं ते टाकलं. बघू शकता लगेचच किती छान असं अजून उकळीसुद्धा आली नाही तोपर्यंतच मस्त दिसायला लागले.
चलो
मम्मा, मैंने काय बनाया तो टीचर ने मुझे काट दिया.
आ काट दिया. वाह, फिर तुमने जो बनाया वो कहाँ पे है? तुमने पेपर वाला बनाया
लगाओ बैग साइड में.
कहाँ रखा हो? ठीक है, फिर चलेगा. घर जाके घर जाके मुझे दिखाना. हाँ दिखाओगे ना?
पप्पा कुठे आहे माझ्या?
पप्पा आहे ना गाडीवरती थांबले.
तर बघा, रुद्राच्या शाळेच्या पुढेच आज केशर अमृततुल्य महाराष्ट्रीयन पहिल्यांदाच चहाचं टपरी, कोणीतरी चहाचं दुकान खोललंय.
खुश हो ना? हाँ बोलिए, ऊपर जा रहे हो.
बघ ना काय होतं.
इतना पतला मत हो जाओ. इथे कोप इथे हिळ्याला खिळ्याला अडकून ठेवायचं. ऋतू, तू बनवलेली दाखव ना मला, बघायची तू कसली बनवली ते दाखव ना बॅग मधली.
वाव, ये रुद्राने भी बनवले पतंग.
मग कसले मस्त मस्त बनवला मुलांनी. ह्यांच्या स्कूलमध्ये छान आहे, मस्त क्रिएटिव्हिटी वगैरे.
चॉकलेट पे काढतो.
चॉकलेट पण मिळलं का? कोणाचा बर्थडे होता?
वाह
तुम्ही चाचा.
मग हॅपी बर्थडे बोललास?
नाही, आता चॉकलेट द्यायचं.
हो का? तू बनवली
वाव, कितना मस्त बनाया है यार.
स्वतःनी हाताने बनवलीस का टीचरने बनवली? खरं खरं सांगायचं.
नाही, मैंने माझ्या हाताने बनवली.
तुझ्या हाताने दाखव तरी, अरे नीट तरी दाखव रे. हे वरते आहे ते आईज है ना, हे तोंड आणि
हा तोंड ना इसके स्माइली है.
स्माइली आहे काय? आम्हाला तर माहीत तर होतं का?
और ये ट्रायंगल है, ट्रायंगल.
ही ट्रायंगल आहे का?
हाँ.
पप्पाला तर मला वाटतंय कॉलेजला जाऊस तर माहीत नसेल स्माइली. <laughs> मस्त बनवली ना. आणि यांना पेपर पण छान दिलेत. ह्यांच्या स्कूलमध्ये ना एक गोष्ट लय
ये ये हमारी टीचर.
चांगल्या शाळेत घालण्याचं ना हे एक म्हणजे लय फायदा आहे बरं का.
आय काय पण काय.
प्रत्येक म्हणजे कोणतं पण सण असू द्या, छोटी मोठी गोष्ट असू, सगळं सेलिब्रेट करतात ते.
मम्मा मम्मा, हे हे करून दे ना.
आणि मुलांना पण वेगळं काहीतरी कौशल्य, स्किल त्यांचं दाखवण्याचा.
मम्मा मम्मा, तांचीला तसलं चॉकलेट दिला, दोनाला तसलं चॉकलेट दिला, छमेचाना आणि तांचीला.
हा का? दोनोने तसलंच दिलं का?
हा.
कोणतं चॉकलेट आहे सांग बरं? मेलोडी.
मेलोडी आणि चिंपली.
हां ओके.
हा.
मस्त असतं ह्यांच्या स्कूलमध्ये सगळे. आणि काय पण असू दे, सगळ्या क्रिएटिव्हिटी मुलांना मुलांकडून करून घेतात. आणि त्याची टीचर तर लय बेस्ट आहे, म्हणजे खूप छान शिकवतात ते. खरं तर हे स्कूलच चांगलं आहे. पण आता काय माहीत किती दिवस हा स्कूलमध्ये आहे माझ्या पुप्पू है ना. हे वर्ष तरी मस्त गेलं आहे त्याचं. चला जेवूया.
चला मग आता जेवून घेऊ.
तर इथं मटणाचा रस्सा माझा बघा झणझणीत तयार आहे. आता मस्तपैकी आम्ही जेवण करून घेतो. कसा झालाय सांगा. तर जेवण वगैरे झालं आणि भांडी पण धुतली आणि त्याच्यानंतर लागली कामाला. कारण काल रात्री मला म्हणजे हे कस्टमरनी साडी आणून दिली होती, ज्याचे की मला पडदे बनवायचे होते. तर त्यांना देवघरासाठी आपलं मंदिर, आता माझं मंदिरसुद्धा बघा साईडला आहे आतमध्ये. जर मी पुढून पडदा लावला तर खूप छान दिसेल ते, पण मी नाही अजून तरी लावला पुढचं पुढं, कारण आपण रेंटने राहतो ना, असं काही करावं, खिळे ठोकावेत अशी मला म्हणजे आपल्याला परमिशनच नसते असं म्हटलं तरी चालेल, कारण की रेंट ना राहणाऱ्या माणसांचं आयुष्य असलंच असतं. तर ही ज्या कस्टमरची साडी आहे ना, त्यांनी चांगली म्हणजे जॉर्जेट कपडा आहे याचा साडीचा, पण त्यामुळे होत काय होतं की हा कपडा थोडासा नेटसारखा थोडा पातळ होता, मग सुईसारखी अडकायची त्याच्यामध्ये, आणि सुई अडकली ना की सुई तिथेच थांबते, पुढे पण जात नाही मागं पण जात नाही. त्यामुळे मला खरं तर खूप तकलीफ झाली बरं का. सारखं खोलावं लागत होतं, सारखं बॉबिन आतमध्ये टाकावी लागत होती, सारखं मला ते हँडव्हील फिरवावा लागत होता. खूप त्रास झाला याच्यामध्ये, ह्या पडद्या शिवण्यामध्ये. पण खूप छान पडदे पण माझे शेवट शिवून झालेत. तर हे पडदे तुम्हाला वद उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहेत की मी कसे शिवलेत. आता फक्त मी शिवते, कारण की आता उशीर झाला होता, दुपारचे अडीच तीन वाजले होते. मला हे शिवायचे आहेत. आणि रुद्राचं कसं असतं, मी जोपर्यंत त्याला झोपवत नाही पुढं घेऊन, कुशीत जोपर्यंत शिरत नाही तोवर त्याला झोपच येत नाही. पप्पा त्याचे झोपलेत, त्याला म्हटलं जा पप्पासोबत झोप, पण नाही म्हटलं मी उद्याच पप्पासोबत झोपतो, पण आज मी तुझ्यासोबत झोपणार.
त्यामुळे मग त्याला झोपवावं लागतं दुपारी. कसं असतं, लहान आहे तो आणि थोडी झोप तरी पाहिजे बरं का लहान मुलांना. तर रोज तो दुपारी झोपला का नाही, डायरेक्ट पाच साडेपाचलाच उठतो, तोपर्यंत उठत नाही. तीन वाजेपर्यंत तो झोपतो, अडीच तीनपर्यंत. नंतर पाच साडेपाचला उठतो, त्याची छान झोप होती. तर तो झोपतो, पण मी काय आता झोपत नाही, कधीतरी झोपते, पण मला काम असतं. पहिलं तर ना माझं आयुष्य खूप वेगळं होतं. तुम्हाला पलीकडे एक क्राफ्ट दिसत असेल बघा, जो की मी तो नसतो उलनचा धागा त्याने बनवलेला आहे. तर मी कधीही मोकळा वेळ, याच्या आधी पण मी ज्यावेळेस काही काम करत नव्हते, यूट्यूबवर नव्हती, त्यावेळी पण मी फुकट बसायची नाही, काय पण करायची, ड्रॉइंग करायची. तुम्हाला जे सगळ्या दरवाजांवरती वेगवेगळे असे ड्रॉइंग्स बघायला भेटले असतील. तसं तर मी एक दिवशी तुम्हाला दाखवणार आहे बरं का सगळं. आणि जे पलीकडे मंदिराच्या वरती पण एक क्राफ्ट दिसते, ते सुद्धा मी स्वतः बनवलेलं आहे. आणि अलीकडे पण दोन चार आहेत, ते सुद्धा मी स्वतः बनवलेलं आहे. जेव्हा रुद्र साधारणतः एक सात आठ नऊ महिन्यात असेल तेव्हा मी हे बनवले. रुद्राला सांभाळत सांभाळत बनवले, कारण मला पहिल्यापासून रुद्र झोपला की नाही तेवढा टायमिंगमध्ये काय करायचं, मला फालतूकचा वेळ बिलकुल म्हणजे वेस्ट घालवायला आवडत नाही. तर मी ते क्राफ्टिंगचं पण शिकले, उलनचं नसतं का ते पण मला सगळं येतं. ते खूप मस्त मला डेकोरेट करायला येतं बरं का. माझ्या घरात मी खूप अडकवलं आहे तसलं. तुम्हाला माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये बघायला भेटलं पण असेल भिंतींवरती लावलेलं. नसेल भेटलं तर मी नेक्स्ट एक दिवशी मी नक्कीच माझ्या घराची होम टूर करणार आहे. म्हणजे भाड्याचं असलं तरी माझं जे काय आहे ते तुम्हाला मी दाखवेनच. तर हा होता आपला आजचा ब्लॉग. आता मला इथून पुढे कस्टमरचं काम आवरायचं आहे, नंतर रुद्राला झोपवायचं आहे आणि मग संध्याकाळी ते कस्टमर हे घेऊन जातील. तर छोट्या छोट्या कामातून सुद्धा बघा भरपूर चांगले पैसे मिळतात. तर हा पडद्याचे मी एक पडदा शिवायला असे तीस रुपये घेतले कस्टमरकडून. म्हणजे बघा फक्त काय करायचं होतं, साडी कट केली, दोन्ही साईडनं पिको केला आणि वरतून नॉट टाकण्यासाठी किंवा आपण जो ह्याच्यामध्ये घालतो ना ते काय म्हणतात तारेसारखं, त्याच्यात घालण्यासाठी तो पडदा. तीनच गोष्टी केल्यात तरी चांगले पैसे मिळतात. सो केलं पाहिजे. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.